नमस्कार. नमो शेतकरी योजनेचा निधी मंजूर, चार लाख शेतकरी योजनेतून अपात्र, या दिवशी मिळणार दोन हजार रुपये. नेमकी काय बातमी समोर आली आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी ही समोर येत आहे. शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारचे एकत्रितपणे अनेक प्रयत्न करत आहे. पी एम किसान योजना केंद्र सरकार अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जाते, जे त्यांना त्यांच्या शेतीसाठी आवश्यक मदत प्रदान करते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता देणे आहे. त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजना राज्य सरकारची ही योजना शेतकऱ्यांना देखील सहा हजार रुपये ही सहाय्यक मदत करते. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारली आणि त्यांना त्यांच्या शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी मदत मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थोडेफार अधिक संरक्षण हे आता मिळत आहे. दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सहा प्लस सहा असे टोटल बारा हजार रुपये हे आता मिळत आहे. ही रक्कम दोन हजारच्या तीन टप्प्यामध्ये ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत असते. या रकमेचा वापर शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीसंबंधित आवश्यक गरजा पूर्ण करण्यासाठी होतो. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळतो आणि त्यांना त्यांच्या दैनंदिन खर्चाची सोय ही होऊ शकते. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होते. शेतकऱ्यांना या प्रकारे थेट मदतीचा फायदा मिळाल्यामुळे त्यांचे जीवन अधिक सुलभ बनते. या प्रकारच्या योजनेचा दीर्घकालीन फायदे देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे ठरतात. नमो शेतकरी योजना आता पी एम किसान योजनेशी संलग्न केली गेली आहे. याचा मुख्य फायदा म्हणजे पी एम किसान योजनेत समाविष्ट असलेले शेतकरी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यामुळे या योजनेची अंमलबजावणी अधिक सुलभ आणि कार्यक्षम झाली आहे. शेतकऱ्यांसाठी एकत्रित लाभ मिळवायचा हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांची पी एम किसान योजनेच्या अंतर्गत नोंदणी केली त्यांना एकाच वेळी दोन्ही योजनेचा लाभ मिळू शकतो. या पद्धतीने शेतकऱ्यांना अधिक मदत मिळू शकते. योजनेची अंमलबजावणी अधिक पारदर्शकता आणि त्वरित होईल. पी एम किसान योजनेचा विसावा हप्त्याची रक्कम ही दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही जमा झाली आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्ते आता कधी जमा होईल याच्याकडे सर्वांची उत्सुकता लागून आहे. असं सांगण्यात येत आहे की ऑगस्टच्या शेवटी शेवटी या हप्त्याचे पैसे जमा होईल किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. परंतु सुमारे शहाण्णव लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होईल. यासाठी सरकारने सुमारे एक हजार नऊशे कोटी रुपयाची निधीची तरतूद ही देखील केली आहे. या निधीचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक स्थितीला मदत देणे आणि शेतकऱ्यांना मिळणारा हप्ता त्यांच्या कृषीविषयक उपक्रमांना चालना देईल असं सरकारची शक्यता आहे. जर हा हप्ता वेळेवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला तर त्यांना खरीप हंगामातील पेरणी, खते आणि मजुरीसाठी आवश्यक असलेली आर्थिक मदत ही थोडीफार मिळू शकते. सध्या अनेक शेतकरी या निधीच्या वाटेवर आहे, कारण अतिवृष्टी आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.